वंचित असलेल्या समाजाकडे काहीही लक्ष देत नाही. त्यांना वाटते की या समाजाला कशाचीही गरज नाही.
अनुसूचित जाती वर्गीकरण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सन्मान है. आरक्षणामध्ये देणार नाही. अरे म्हणते देणार नाही.
आहे. सर्वांना या कट्ट्यावर बसलेल्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, आपण खाली बसून घ्यावं.
खरं तर या देशामध्ये संविधानाने जगण्याचा अधिकार सर्वांना दिलेला आहे. मातंग समाजाचं अबकड आरक्षण झालं पाहिजे, उपवर्गीकरण झालं पाहिजे, ही काळाची गरज आहे. मातंग समाज हा विकासापासून कोसो दूर आहे, शिक्षण व विविध सवलतीपासून दूर आहे. समाजाला मुख्य प्रवाहामध्ये जर आणायचं असेल, समोर नेण्याची गरज असेल तर अबकड आरक्षण झालं पाहिजे. अनुसूचित जातीमध्ये अबकड झाल्याशिवाय समाजाचा विकास होणार नाही, गुणवंत विद्यार्थी तयार होणार नाहीत, समाजाला सामाजिक न्याय मिळणार नाही. म्हणून आजच्या रोजीला सामाजिक न्यायासाठी ही लढाई फार हक्काची आहे. बाबासाहेबांनी समतेचा संदेश दिलेला आहे, त्याप्रमाणे शेवटच्या घटकापर्यंत आरक्षण गेलं पाहिजे आणि ते आरक्षण खरं आपल्याला समाजाला जेव्हा मिळेल तर ते शेवटच्या घटकापर्यंत मिळालं पाहिजे, हा प्रमुख या मागचा उद्देश आहे. आज समाजाच्या वतीनं सामाजिक निर्णय न्याय रॅली या मागणीसाठी माध्यमातून, रॅलीच्या माध्यमातून अण्णाभाऊ साठे चौकातून रॅली निघालेली आहे. महात्मा फुले आणि आपल्या कलेक्टर ऑफिसपर्यंत ही रॅली आहे. समाज बांधव, सर्व नेते पदाधिकारी या रॅलीमध्ये सहभागी आहेत. समाजाला विकास झाला पाहिजे, समाजाला न्याय मिळाला पाहिजे, ही फार काळाची गरज आहे आणि अबकड आरक्षण झालं पाहिजे, उपवर्गीकरण अनुसूचित जातीमध्ये झालं पाहिजे, ही काळाची गरज आहे, ही मागणी आहे.